नमस्कार, माझ्या MahaRhushitrian_Tales या यूट्यूब चॅनलच्या माझेशिवराय या मालिकेत आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. आजच्या भागात आपण शिवाजी महाराजांची एकमेव अशी आरमारी मोहीम किंवा सागरी मोहीम हिचा आढावा घेऊया. 30 सप्टेंबर 1664 रोजी औरंगजेबाने मिर्झाराजे जयसिंगांची नेमणूक शिवाजी महाराजांवरील मोहिमेसाठी केली. इसवी सन 1664च्या ऑक्टोबरमध्ये शिवाजी महाराजांनी खवास खानाला पळवून लावले. सावंतांचा बंदोबस्त करून महाराज मालवणला परत आले. मालवणमध्ये महाराजांनी एक जलदुर्ग बांधण्याचे ठरवले. मालवणच्या नैऋत्येला साधारण 1 ते 1.5 मैलावर असलेले कुर्टे नावाचे एक बेट, जे किल्ला निर्मितीसाठी अगदी योग्य होते, जिथे गोडे पाणी सुद्धा होते. अशा या बेटावर महाराजांनी 15 नोव्हेंबर 1664 म्हणजेच मार्गशीर्ष वद्य द्वितीया शके 1586 रोजी किल्ल्याच्या बांधकामाला सुरुवात केली. पहिला चिरा या दिवशी बसवण्यात आला आणि हाच तो आपला सिंधुदुर्ग. महाराजांनी लुटून आणलेली सुरतेची लक्ष्मी सिंधुदुर्ग किल्ल्याच्या बांधकामासाठी खर्च होऊ लागली. इकडे मिर्झाराजे जयसिंगांच्या रूपाने स्वराज्यावर आणखीन एक मोठे संकट कोसळणार होते. 9 जानेवारी 1665 रोजी मिर्झाराजे जयसिंगांनी नर्मदा ओलांडली आणि त्याच वेळी आणखीन एक मोठा सरदार दिलेर खान पठाण मिर्झा राजांना येऊन मिळाला. औरंगजेबाने बहुतेक याची निवड मिर्झा राजांवर नजर ठेवण्यासाठी केली असेल. मिर्झा राजे 19 जानेवारी 1665 रोजी बऱ्हाणपूरला पोहोचले. मिर्झा राजे जयसिंग 80,000 स्वार बरोबर दिलेर खानाचे 5,000 पठाण अशी फौज घेऊन येत आहे ही खबर महाराजांना त्यांच्या हेरांकडून समजली. मिर्झा राजे बऱ्हाणपुरातून औरंगाबादकडे आणि औरंगाबादातून स्वराज्यावर येणार असा महाराजांचा अंदाज होता. मोगली फौज पुन्हा एकदा स्वराज्याला तोशीत देण्यासाठी पुढे सरकत होती आणि यावेळी महाराजांनी या हमल्याच्या आधीच नुकसान भरपाई करून घेण्याचे ठरवले.
आत्तापर्यंतच्या अनुभवामुळे महाराजांना मोगली सैन्य किती जलद हालचाल करते ही माहिती होतीच. त्यामुळे बऱ्हाणपूरहून स्वराज्यात पोहोचण्यासाठी मोगली सैन्याला 2 ते 3 महिन्याचा वेळ नक्की लागणार असा महाराजांचा अंदाज होता. आणि याचमुळे महाराज आणखी एका मोहिमेवर निघाले. यावेळी महाराजांच्या मनात एका सागरी मोहिमेची रूपरेषा तयार होत होती. या सागरी मोहिमेतून महाराज आपल्या आरमाराची तयारी सुद्धा जोखणार होते. या मोहिमेची माहिती घेण्याआधी आपण स्वराज्याच्या आरमाराची ही थोडी माहिती घेऊया. इसवी सन 1656 मध्ये शिवाजी महाराजांनी जावळी जिंकून घेतली आणि लगोलग उत्तर कोकणही जिंकून घेतले. याच वेळी महाराजांना अथांग समुद्राचे दर्शन झाले. समुद्रावर नियंत्रण करणाऱ्या आरमाराचे महत्व महाराजांचे यावेळी लक्षात आले. ज्याचे आरमार त्याचा समुद्र, आणि म्हणूनच महाराजांनी 24 ऑक्टोबर 1657 रोजी मराठा आरमाराच्या उभारणीला सुरुवात केली. याचसाठी शिवाजी महाराजांना भारतीय नौदलाचे जनक असेही म्हटले जाते. शिवाजी महाराजांच्या आरमाराचा मुख्य हेतू स्वराज्याच्या समुद्र किनाऱ्याचे रक्षण करणे हा होता आणि त्याचबरोबर महाराजांच्या व्यापारी नौकांना संरक्षण देणे हाही होताच. महाराजांनी उल्हास नदीच्या काठावर, वसईच्या खाडीत आणि पेणजवळ धर्मतरच्या खाडीत आरमार बांधणीला सुरुवात केली. सुरुवातीला शिवाजी महाराजांनी काही पोर्तुगीज लोकांना आरमार बनवण्याच्या कामावर ठेवले होते. पोर्तुगीजांबरोबर आपली स्वतःची माणसे ही तयार करण्यास महाराजांनी सुरुवात केली होती आणि त्याचमुळे एके दिवशी पोर्तुगीज पळून गेल्यानंतरही आरमार बांधणीला व्यत्यय आला नाही. आता म्हणजेच इसवी सन 1664 पर्यंत आपल्या पायावर हे आरमार उभे झाले होते. चौलमध्ये महाराज 50 युद्धनौका बांधत होते आणि त्या पोर्तुगीजांच्या ताब्यात असलेल्या प्रदेशातून समुद्रात उतरणार होत्या. परंतु महाराजांचा दरारा एवढा होता की पोर्तुगीजांची इच्छा असूनही महाराजांना रोखण्याची त्यांची छाती झाली नाही. याच दरम्यान इंग्रजांच्या एका पत्रामधून शिवाजी महाराजांच्या आरमारामध्ये 60 गलबते आहेत आणि त्याचा वापर करून महाराज पुन्हा एकदा सुरतेवर स्वारी करणार आहेत आणि तेथे बाहेरच्या देशातून आलेल्या जहाजांचाही ताब्यात घेणार आहेत अशा नोंदी आढळतात. डचांच्या कागदपत्रांमध्येही अशाच नोंदी आढळतात.
याचाच अर्थ शिवाजी महाराजांचे आरमार आता कोकण किनारपट्टीवर मुक्तपणे वावरायला सुरुवात केली होती आणि पोर्तुगीज, डच आणि इंग्रज यांनी त्याची नोंदही घेतली होती. महाराजांची व्यापारी जहाजे अगदी मक्का, इराण, अफगाणिस्तानपर्यंत व्यापार करून आली होती आणि म्हणूनच आता महाराजांनी आपल्या आरमाराची एक परीक्षा घ्यायचे ठरवले होते. महाराजांनी आपल्या पहिल्या आरमारी स्वारीसाठी बसनूर किंवा बसरूर हे कर्नाटकातील एक बंदर निवडले. बसरूरचा अधिपती शिवप्पा नायक याच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबामध्ये सत्ता संघर्ष चालू झाला होता. शिवप्पाचा भाऊ व्यंकटप्पा याने शिवप्पाच्या मुलाला म्हणजे भद्रप्पाला दूर करून स्वतः गादी बळकवली, पण काही काळातच त्याचाही मृत्यू झाला. या घरातील सत्ता संघर्षाच्या मध्ये डच आणि पोर्तुगीज आपापली रोटी शेकून घेण्याचाही प्रयत्न करीत होते. याच गोंधळाच्या परिस्थितीचा फायदा महाराजांनी घेण्याचे ठरवले. नेहमीप्रमाणे महाराजांच्या हेरांनी संपूर्ण शहराची बित्तम बातमी आणली. या माहितीच्या जोरावर महाराजांनी आपल्या आरमारातील अधिकाऱ्यांच्या मदतीने पूर्ण मोहिमेची रूपरेषा तयार केली. याच वेळी पश्चिम किनारपट्टीवरील सगळ्यात प्रबळ असणारे पोर्तुगीजांचे आरमार मुंबईच्या आसपास मुक्कामाला होते. गंमत पहा, मुंबई हे बेट जे आज आपल्या भारताची आर्थिक राजधानी आहे, ही मुंबई एकेकाळी इंग्रजांना पोर्तुगीजांनी एका लग्नामध्ये चक्क हुंड्यामध्ये दिली होती. त्याचे झाले असे की पोर्तुगीजांचा राजा किंग जॉन चौथा याची मुलगी केथरिना दी ब्रिघेन्झा हिचे लग्न इंग्लंडचा राजा चार्ल्स दुसरा ह्याच्याशी झाले आणि पोर्तुगीजांनी चक्क मुंबई बंदर इंग्रजांना हुंड्यामध्ये दिले. 1663 मध्ये झालेल्या या लग्नाच्या तहाची अंमलबजावणी करण्यासाठी पोर्तुगीज आत्ता म्हणजे 1665 मध्ये मुंबईला गेले होते. यामुळे महाराजांना ही मोहीम अगदी निर्धोकपणे पार पाडणार याची खात्री पटली होती. फाल्गुन वद्य द्वितीया म्हणजेच 8 फेब्रुवारी 1665 रोजी महाराज नौकारूढ झाले. 3 मोठ्या युद्ध नौका आणि 45 छोटी जहाजे म्हणजेच गलबते आणि 4 ते 5 हजारचे सैन्य घेऊन महाराज निघाले.
तीन मोठ्या युद्धनौकांना आजूबाजूने संरक्षण देत गलबते समुद्रातून मार्गक्रमण करीत होती. असे शिस्तबद्ध आरमार मालंडच्या खाडीतून बसरूरकडे निघाले. वेंगुर्ल्याहून गोव्याकडे ते आले, परंतु पोर्तुगीज मुंबईला व्यस्त असल्या कारणाने विनासायास गोव्यातून ते पुढे निघून गेले. पुढे कारवार, गोकर्ण, होन्नावर, भटकळ, गांगुळी अशी बंदरे पार करत साधारण 350 किलोमीटरचा प्रवास करून महाराज 13 किंवा 14 फेब्रुवारी 1665 रोजी सकाळी अचानक संपूर्णपणे बेसावध असलेल्या बसरूर बंदरावर येऊन धडकले. बेसावध असलेल्या बसरूर शहरात महाराजांची फौज घुसली आणि त्यांनी पूर्ण बसरूर शहर लुटून काढले. या लुटीत महाराजांना अगणित जड जवाहीर आणि मौल्यवान जिन्नस सापडले. साधारण 2.5 लाख रुपयाची लूट महाराजांना यावेळी मिळाली असावी. ही सगळी लूट जहाजावर चढवून महाराज गोकर्ण महाबळेश्वरास आले. महाराजांनी गोकर्ण महाबळेश्वराचे दर्शन घेतले. गोकर्ण महाबळेश्वराहून महाराज अंकोल्यास आले. तेथून त्यांनी आपले आरमार पुढे पाठवले आणि स्वतः 4000 सैन्य बरोबर घेऊन खुशकीच्या म्हणजे जमिनीच्या मार्गावरून कारवारकडे निघाले. याच वेळी एक विलक्षण योगायोग झाला होता. योगायोगाने बहलोल खानाचा अधिकारी शेरखान कारवारला आला होता. बहलोल खानाची आई तीर्थयात्रेसाठी मक्केला जाणार होती आणि त्यासंबंधीची तयारी करण्यासाठी शेरखान कारवारला आला होता. यावेळी मोगल आदिलशहा आणि त्याचे सगळे सरदार यांना मक्केला जाण्यासाठी किंवा कुठलाही सागरी प्रवास करण्यासाठी पोर्तुगीजांकडून परवानगी घ्यावी लागत असे, कारण त्यांचे स्वतःचे आरमार नव्हते आणि इंग्रज, डच आणि पोर्तुगीज यांचे संपूर्ण समुद्रावर वर्चस्व होते. याचसाठी तो कारवारला आला होता. आता त्यामुळे त्याला कारवारचा बंदोबस्त करणे भाग होते, परंतु त्याच्याकडे अगदीच थोडी फौज होती. तरी सुद्धा त्यांनी चौक्या लावल्या आणि महाराजांना त्यांनी एक निरोप पाठवला, ज्यामध्ये तो म्हणतो की आपण म्हणजे शेरखान कारवारच्या रक्षणासाठी सिद्ध आहे, तरी तुम्ही शहरास तोषित न देता शहराच्या बाहेरूनच निघून जावे.
महाराजांनी त्याला उलटा निरोप पाठवला की आपण शहर सोडून देण्यास तयार आहोत, परंतु इंग्रजांची मालानी भरलेली गलबते आपल्या स्वाधीन करावीत. आता महाराजांची नजर इंग्रजांकडे वळाली होती, त्यामुळे आधीच घाबरलेले इंग्रज अजूनच जास्त गोंधळले, घाबरले आणि त्यांना काय करावे हे कळेना. परंतु पुन्हा एकदा शेरखानच त्यांच्या मदतीला धावून आला आणि त्याने सगळ्यांच्या वतीने महाराजांना सामुदायिक खंडणी देण्याचा उपाय शोधून काढला. यामुळे कारवारवरील संकट टळले. हा शेरखान बहलोल खानाचा दुय्यम अधिकारी होता. शेरखानाच्या या हुशारीमुळे कारवारवरील संकट टळले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बहलोल खान आणि शहाजीराजांचा स्नेह लक्षात घेता महाराजांनी शेरखानावर आक्रमण केले नाही. हा शेरखान दुसरा तिसरा कोणी नसून आदिलशाही वजीर खान मोहम्मद, ज्याचा बडी बेगमेच्या सांगण्यावरून अफजल खानाने खून करवला होता, त्याचाच मुलगा होता. ह्या सगळ्या गोष्टी विचार करून महाराजांनी शेरखानावर आणि पर्यायाने कारवारवर हमला केला नाही. त्यांनी दिलेली खंडणी स्वीकारून महाराज तिथून पुढून निघाले. कारवारवरून निघताना महाराज म्हणाले, माझी होळीची शिकार शेरखानाने घालवली. याचाच अर्थ त्यांचा होरा इंग्रजांकडेच होता. इंग्रज हीच महाराजांची त्या वर्षीची होळीची शिकार होती, पण शेरखानाच्या व्यवहार कुशलतेमुळे इंग्रज वाचले. कारवारवरून महाराज खानापूरच्या जवळील भीमगडावर आले. तेथे महाराज काही दिवस मुक्कामास होते आणि त्याच वेळी त्यांना मिर्झाराजे जयसिंग पुढे सरकल्याची वार्ता कळाली. या संपूर्ण प्रवासाच्या दरम्यान महाराजांना मिर्झाराजे जयसिंगाच्या हालचालींची खबरा मिळत होत्या. एक मोठे संकट स्वराज्याच्या दिशेने सरकत होते आणि त्यामुळे महाराज लगोलग राजगडावर निघून आले. महाराज राजगडावर पोहोचले त्याच दरम्यान मिर्झाराजे जयसिंग पुण्यास पोहोचला. त्याची आणि मिर्झाराजे जयसिंगाच्या पूर्ण स्वारीची माहिती आपण पुढील काही भागांमध्ये घेणार आहोत. आज आपण इथेच थांबूया. जय महाराष्ट्र, जय शिवराय.